नमस्कार मराठी मंडळी, शिवसेना आमदाराचे आज निधन. तर कोण आहे आमदार जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. 1966मध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना या हिंदू अतिराष्ट्रवादी राजकीय पक्षाची स्थापना केल्यानंतर अनेक शिवसैनिक शिवसेना या पक्षात सामील झाले. तर आज अशा शिवसेनेचा आक्रमक चेहरा हरपला आहे. तर या शिवसेना आमदाराला अज्ञात व्यक्तींकडून गोळ्या घालण्यात आल्या होत्या. गैरसमजातून या गोळ्या घालण्यात आल्या होत्या. गेली 30हून अधिक वर्ष त्या गोळ्या शरीरात होत्या. शरीरात गोळ्या घेऊनच ते जगत होते, अशी माहिती त्यांच्या सहकाऱ्यांनी दिली. तर शिवसेनेचे वांद्रे खेरवाडी येथील माजी आमदार श्रीकांत सरमळकर यांचे निधन झाले. दीर्घ आजारानंतर सोमवारी पहाटे 6:30 वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतला. नारायण राणे यांनी शिवसेना सोडल्यानंतर त्यांच्याबरोबर शिवसेनेतून काँग्रेसमध्ये गेलेल्या महत्त्वाच्या नेत्यांपैकी श्रीकांत सरमळकर हे एक होते. मात्र काँग्रेसचा हात सोडत मार्च 2011मध्ये त्यांनी uddhav Thackeray यांच्या उपस्थितीत मातोश्रीवर पुन्हा शिवसेनेत प्रवेश केला होता. शिवसेनेच्या पहिल्या पिढीतील आक्रमक शिवसैनिकांमध्ये सरमळकर यांचा समावेश होता.